श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर 5, 7 किंवा 9 किंवा 11 सुवासिनींची ओटी भरायची आहे. परंतु आपण इतर वेळेला ज्या पद्धतीने ओटी भरतो तर त्या पद्धतीने ओटी न भरता वटपौर्णिमेची ओटी भरण्याची एक वेगळी पद्धत आहे. 2 वस्तू आहेत तर त्यांनी आपल्याला ही ओटी भरायची असते. त्यासोबतच एकमेकींना या दिवशी वाण दिलं जातं, आशीर्वाद दिला जातो. वाण म्हणून काय द्यावे आणि आशीर्वाद काय द्यावा तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओ लाईक करा आणि इतर मैत्रिणींसोबत सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमा हे जे व्रत आहे तर ते पतीच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून केले जाते. अखंड सौभाग्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत तर त्या हे व्रत करत असतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळेच सावित्रीचा पती सत्यवान तर याला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. आपणही वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या नष्ट होत असतात आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री वडाच्या झाडाची पूजा करत असते. वटवृक्ष जो आहे तर त्याच्या खोडामध्ये विष्णू आहेत, मुळामध्ये ब्रह्मा आहेत आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. त्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, त्यासोबतच या सर्व देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती आवर्जून या दिवशी केली जाते. आणि यासोबतच आपण सुवासिनींची ओटीसुद्धा या दिवशी भरत असतो. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सुवासिनींची जी ओटी भरतो तर ती ओटी कधी भरावी, तर आपण वडाची पूजा केल्यानंतर ही ओटी भरायची असते. म्हणजे आपण अगोदर वटसावित्रीची ओटी भरायची, म्हणजे वडाच्या झाडाची ओटी भरायची आणि आपली पूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्ही ही 5 सुवासिनींची किंवा 7 सुवासिनींची ओटी भरू शकता. आता काही भागामध्ये ही जी ओटी आहे तर ती गहू आणि आंब्याने भरली जाते. म्हणजे तुम्हाला ओंजळीमध्ये गहू घ्यायचे आहेत, त्या समोरची जी स्त्री आहे तर तिच्या ओटीमध्ये तुम्हाला ते गहू ठेवायचे आहेत आणि त्यासोबत तुम्हाला एक आंबासुद्धा ठेवायचा आहे.
तर काही भागांमध्ये काय केलं जातं, वडाचं पान जे आहे तर ते घेतलं जातं, त्याच्यावरती 5, 7, 9 तर अशी फळे ठेवली जातात आणि त्याने ही ओटी भरली जाते. आता ज्या ज्या भागाची जशी जशी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही ही ओटी भरू शकता. परंतु या दिवशी गहू आणि आंबा तर या दोन वस्तूंना खूप महत्त्व आहे, त्यामुळे गहू आणि आंब्याने आपण ही ओटी भरायची आहे. ओटी भरण्या अगोदर जिची आपण ओटी भरणार आहोत तर तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तिच्या ओटीमध्ये घालायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला तिला एक वाणसुद्धा द्यायचा आहे. मग आता ते वाण काय देऊ शकतो, तर यामध्ये तुम्ही सौभाग्याची कोणतीही गोष्ट देऊ शकता, जसं की हळदी कुंकवाचा करंडा असेल किंवा टिकलीचं पॉकेट असेल, नेल पेंट असेल किंवा नथ असेल, जोडवी, एखादं छोटंसं मंगळसूत्र, म्हणजे जे आपण 16 सौभाग्य अलंकार म्हणतो तर त्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही देऊ शकता. मेहंदीचं कोणसुद्धा देऊ शकता. तर अशा वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आणि यानंतर आपल्याला तिच्या पायासुद्धा पडायचा आहे. आणि जेव्हा आपण एकमेकींच्या पाया पडतो तर तेव्हा एकमेकींना जन्म सावित्री हो तर असा आशीर्वाद आपल्याला द्यायचा असतो. बघा, आशीर्वाद कोणता द्यायचा आहे तर जन्म सावित्री हो. इतर वेळेला आपण वेगवेगळे आशीर्वाद देत असतो, परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा तुमच्या कोणीही पाया पडेल तर तेव्हा तुम्हाला जन्म सावित्री हो तर असा आशीर्वाद द्यायचा आहे, म्हणजे तिला अखंड सौभाग्य प्राप्त हो तर असा याचा अर्थ होतो. तर अशा प्रकारे या ज्या दोन वस्तू आहेत तर त्यांनी आवर्जून तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. तसेच तुम्हाला या दिवशी वटसावित्रीची कथा जी आहे तर ती सुद्धा ऐकायची आहे. तुम्ही जर खूप जणी एकत्र येऊन ही पूजा करत असाल तर एकीने ही कथा वाचावी आणि इतर ज्या स्त्रिया आहेत तर त्यांनी ऐकली तरी चालेल, कारण कथा वाचल्याशिवाय ही जी पूजा आहे तर ती पूर्ण होत नाही. आणि यानंतर तुम्ही उपवास जो केलेला आहे तर तो सोडू शकता. म्हणजे वडाच्या झाडाची पूजा पूर्ण झाल्यानंतर, सुवासिनींची ओटी भरल्यानंतर, कथा ऐकल्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर अशा प्रकारे ही होती छोटीशी माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.